हम्म, चला का.
आता मला गेलं पाहिजे, वैकुंठाला गेलं पाहिजे. पण वैकुंठाला जाण्याची आस लागली, भगवंताला प्रत्यक्ष
गाता मंदिर तिकडं आलं का नाही?
हो, तिकडं आहे पुढं.
प्रगट होण्याची आस पोटात निर्माण झाली. भामचंद्रावर जात होते, भंडाऱ्यावर जात होते,
इथं वैकुंठास गेलेलं.
हा, वैकुंठाला इथून गेलेला.
घोड्यावर जात होते, भगवंताचा सगुण साक्षात्कार तिथे
त्या झाड हालतं बघा ते मोजीच्या
हा, झाड हलतंय.
तुकोबारायांना झाला. बालवेश घेऊन श्रीहरी भेटला.
ते काम वर.
बालवेशात परमात्मा भेटलाच होता, त्यांना जाणीव आहे पक्की की हा परमात्मा मला घ्यायला येणार आहे. म्हणून आता त्यांनी कीर्तन करू लागले तुकोबाराय. निराणाचे अभंग सगळे बघून घ्या. वैकुंठाला जाताना त्याच्या सगळ्यात आधी त्यांनी महाराज कीर्तन करायला सुरुवात केली. अनेक साधू संत तुकोबारायांना दिसू लागले, सनकादिक संत डोळ्यासमोर दिसू लागले आणि सनकादिकांना पाहून जाणवलं की हे देवाच्या सानिध्यात राहतात, म्हणून सनकादिकांची विनंती करायला सुरुवात केली. महाराज
तुम्ही सनकादिक संता, तुम्ही सनकादिक संता,
काढायला पाहिजे आमचं बी एक एक.
तुम्ही सनकादिक
काढला.
म्हणजे पाठवा.
संत,
काढलंय काढलंय.
तुम्ही सनकादिक संत, मनाविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
व्हिडिओच केला पाठवला.
तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. हा, असे अनेक प्रमाण पाहता येतील.
पाठवलं होतं वस्त्र
हा, तुम्ही संत माय बाप कृपावंत, हा, कृपाळू आहात.
कितीने कुमुदी
हा, तुम्ही त्यांनी भगवंतापर्यंत माझा निरोप घेऊन जाऊ शकता. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळती, अनाथ अपराधी पतित आगळा परिपाया वेगळा नका करू.
म्हणजे होती नाना विठ्ठल विठ्ठल स्मृती तुमचे देरे धन हेच धन तुमचे तुका मांडवान काठी राव
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षिना. तुम्ही जर माझा निरोप देवाला सांगितला तर देव माझी उपेक्षा करणार नाही.
मोक्ष करा एकादशी मनावर दास दास
मला सांभाळा, मला भगवंतापर्यंत जायचंय, भगवंताला निरोप सांगा.
म्हणे हे
सनकादिकांच्या हाताने देवाला निरोप पोहोचला आणि निरोप पोहोचल्यानंतर भगवान तुकोबारायांना घेण्याकरिता आले.
मंडल आहे.
महाराज हा, तुकोबारायांना दिसू लागले माझा भगवान मला घेण्याकरिता आलेला आहे, आता मला वैकुंठाला जायचंय. ओढ लागली वैकुंठाला जाण्याची.
भगवान डोळ्यासमोर दिसू लागला. फार समाधान वाटलं, देवा माझं सगळं जीवन सार्थकी लागलं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखली, तू प्रत्यक्ष मला घेण्याकरिता आलास, आता मला गेलं पाहिजे. म्हणून त्यांनी सप्ताह सुरू झाला आणि सप्ताहामध्ये रोज कीर्तन होऊ लागलं. तुकोबारायांना भक्तीचा उन्माद निर्माण झाला. हा, समोर मोठी मोठी मंडळी, भगवान शंकर दिसू लागले, कपिल महाराज दिसू लागले, कपिल भगवान, दत्तात्रय भगवान दिसू लागले, सनकादिक संत दिसू लागले. एवढे श्रेष्ठ श्रेष्ठ महापुरुष समोर आहेत. भक्तीचा उन्माद झाला. घोटवीन राळ ब्रह्मज्ञाने हाती, मुक्त आत्मस्थिती सांडवीन, ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवायसा, तीर्थ भ्रामकासी आणि आळस, कटु सर्ववास करीन भोग, सांडवीन तपोनिधा अभिमान, यज्ञानी दान लाजवीन, भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ, ब्रह्मीचा जो अर्थ निज ठेवा, धन्य म्हणावीन इह लोकी लोका भाग्यामी, धन्य आम्ही तुका देखी. तुकोबारायांना आम्ही डोळे भरून पाहिलंय असं मी गेल्यानंतर लोक म्हणतील. सगळ्यांच्या समोर बोलायला सुरुवात केली. व्याभिचारिणी पर प्रकरणातले अभंग त्याच्यात आहेत महाराज. सकाळी तुम्ही वागे एक सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. भगवान मी डोळे भरून पाहिला कसा दिसतोय त्याचं वर्णन करून सांगतात. हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार
मदनाचा पुतळा,
सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाचे ओटे, कस्तुरी मळवट चंदनाचे ओटे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाचे ओटी, कस्तुरी मळवट चंदनाचे ओटी.
चला मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री Sant Tukaram Maharaj वैकुंठास गेलेले मंदिर पाहण्यास. हा भव्य असा परिसर आहे बघा सुरुवातीलाच.
भगवंताला डोळ्यासमोर पाहू लागले. दिव्य स्वरूप धारण करून परमात्मा तुकोबारायांच्या समोर उभा आहे आणि पुन्हा पुन्हा खुणावतोय, तुकोबा चला, उशीर व्हायला लागला. तुकोबाराय भगवंताच्या चरणाकडे पाहताय, सावळा सुकुमार असणारा माझा भगवान, कर्दळीच्या गाभ्या समान असणारे भगवंताचे चरण आहेत.
या या. बस बसते
समान चरण ठेवून भगवान त्यांनी उभा आहे.
दोन तीन मारू की.
भगवंतानं त्यांनी महाराज पिवळा पितांबर धारण केलेला आहे. त्याची कंबर सिंहासारखी लवचिक आहे. त्याचं उदर त्रिवलीनं युक्त आहे. त्याची नाभी अतिशय सखोल आहे. त्याचं वक्षस्थल विस्तीर्ण आहे. त्याच्या छातीवर ब्राह्मणानं मारलेल्या पायाचा ठसा श्रीवत्सलांछन शोभून दिसत आहे. त्याचा कंठ शंखासारखा सुंदर आहे. त्यानं कंठामध्ये कौस्तुभमणी धारण केलेला आहे. त्याची हनवटी अतिशय दिव्य आहे. त्याचे कपोल म्हणजे गाल अतिशय सुंदर आहेत. त्याची नासिका सरळ आहे.
इथून आज जावा.
त्याच्या भुवया धनुष्याकृती आहेत. त्याचे डोळे कमला समान आनंददायक आहेत. त्याच्या कानामध्ये मकराकार कुंडली आहेत. त्याच्या मस्तकावर सोनेरी रंगाचे कुरळे केस आहेत. त्यानं मस्तकावर शिवलिंग धारण केलेलं आहे. त्याच्यावर मोर मुकुट धारण केलेला आहे. त्याचे ओठ कुंदर फुलासारखे लाल आहेत. हा भक्तांकडे पाहून भगवान स्मित हास्य करतोय.
मित्रांनो, आपण आलेलो आहे ज्या नदीत गाथा संत तुकाराम महाराजांच्या बुडवल्या तिथे आलेलो आहे आपण.
त्यानं दोन हात कमरेवर ठेवलेले आहेत आणि भक्ताची वाट पाहतोय. भक्ता तुला घेण्याकरिता आलो रे, लवकरात लवकर माझ्याबरोबर चल.
भव्य असं सुंदर
असं ध्यान तुकोबारायांच्या डोळ्यासमोर प्रत्यक्ष प्रगट आहे.
बनवलेलं आहे.
तुम्ही ऐकतात ना सर्वजण?
गाथा बुडवलेलं ठिकाण.
असं ध्यान करत जावं देवाचं. हा, असं ध्यान जर करता येत नसेल तर आपण काहीच करत नाहीत महाराज.
ही नदी, नदीत गाथा बुडवलेल्या आहेत.
आपण फक्त लोकांच्या समोर दिखावा करतो आहोत. हे ध्यान जर आपण देवाचं करत नसलो ना, आपण जर देवाबरोबर बोलत नसलो, आपण काहीच करीत नाही.
हे भव्य असं गाथा मंदिर बांधलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आमच्या गणितात कुठंच बसत नाहीत हे लोक. हा, पक्क लक्षात ठेवा. हा, माझा राग येत असेल, मी मोठी माणसं समोर बसलेली आहेत, त्यांच्यासमोर त्यांनी असं बोलू नये, पण क्षमा मागून बोलतो. ही वस्तुस्थिती आहे महाराज. जर देवाच्या जवळ जाता येत नसेल, देवाचं स्मरण करता येत नसेल, देवाबरोबर बोलता येत नसेल तर आपल्याला काहीच करता येत नाही. आपण कोणत्याच योग्यतेचे नाही. तुकोबाराय या भूमिकेत आहेत आणि त्या मस्तीत त्यांनी मस्त आहेत. देव बोलावतोय, मस्तीत आणि परमार्थाची तयार झालेली आहे. आणि आता भगवंताच्या दिशेनं जायचंय. सगळ्यांच्या समोर उन्मादाची स्थिती तयार झाली.
चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता गाथा मंदिर.
सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी, आमुचे नाचणे नाचू नका, जोवरी तुम्हा या मागिलांची आस तोवरी उदास होऊ नका.
भव्य असं सुंदर गाथा मंदिर बांधलेलं आहे, बघा तुम्ही.
ही सगळी प्रमाण पहा. तुका म्हणे काय वायाविना धिंद पतीना गोविंद दुनीना.
हा बेस्ट आहे का नाही?
हे अभंग तुकोबारायांच्या मुखातून बाहेर पडले.
भव्य असं गाथा मंदिर आहे.
परपुरुषाचे सुख भोगे जरी उतरोनी करी घ्यावे शीस, सहा संसारा आगी आपुलीने हाते लावणी मागू ते पाहू नये.
आपण आत जाऊन पाहणार आहे गाथा कशी लिहिलेली आहे ते मंदिरावर.
हे शब्द तुकोबारायांच्या अंतकरणातून प्रगट अशा पद्धतीने होत आहेत.
भव्य अशी गाथा केलेली आहे तयार.
हा भगवंताच्या सगुण दर्शनाकरिता सुद्धा हाच अट्टहास होता.
पाहूयात चला.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव मी भक्त तू देवा ऐसे करी, नलगे हे मज तुझे ब्रह्मज्ञान गोजिरे सगुण रूप पुरे, लागला उशीर पतित पावना गेलासी वचना विसरून. या शब्दात तुकोबाराया देवाला बोलवत होते, म्हणून तर देव आला होता. आणि येऊन प्रत्यक्ष उभा राहिला तर लोकांना हेच सांगत होते, याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर मुंडकं कापून हातात घ्यावं लागेल, अशी अवस्था आहे. तुका म्हणे व्हावे तैशापरी धीट पतंग हा नीट दीपासो, ही अशी अवस्था तुकोबारायांची आहे. म्हणून कोणी तुकोबारायांबरोबर जायला तयार नाही. सगळेजण फक्त ऐकत होते. देव कोणाला दिसत नव्हता, तुकोबाराय एकट्याला दिसत होता. आता पहिला अरे हरी, पहिलं तीरावर हरी दिसतोय, मला बोलावतोय, मला जाण्याकरिता निघालं पाहिजे असा विचार करून पांडुरंगाच्या मंदिरात आधी गेले. गेल्यानंतर पांडुरंगाच्या समोर डोळे बंद करून बराच वेळ बसले आणि बसल्यानंतर काय मनामध्ये विचार केला असेल तो सगळा विचार करून जाण्याकरिता आता निघाले. हा, जात असताना आवलीकडे दोन मिनिटं गेले. तिला म्हणले, अगं भगवान आलेला आहे, वैकुंठाला मला चल म्हणतोय, चल ना, हा वैकुंठाला येतेस का? हा, ती म्हणली जावा, मला इथं इथे एवढं काम पडलंय म्हणे, मी येणार नाही, माझी म्हैस गर्भार आहे, हा कधी त्या ठिकाणी आता व्यायला झालेली आहे, कधी पण तिला त्या ठिकाणी प्रसूत हो, तिच्या प्रसूतीचा काळ येऊ शकतो, मी येणार नाही म्हणे, तुम्ही जा. तुकोबाराय निघाले. अजून कारण सांगितले महिपती महाराजांनी. ते म्हणतात तुकोबारायांना कोणी विचारलं कुठं निघालात, सहज म्हणायचे वैकुंठाला चाललो. हा, कधी पण म्हणायचे महाराज वैकुंठाला चाललो, हे त्यांचे शब्दच होते. म्हणून तिला जास्त सिरियस वाटलं नाही. तिला वाटलं आता हे म्हणतात रोजच वैकुंठाला चाललो, आजही म्हणत असतील चाललो वैकुंठाला, निघाले म्हणे वैकुंठाला. आणि परत तुकोबाराय पुढे निघाल्यावर मागे हाक मारून म्हणले जा आपण लवकर या घरी, हा, असंही म्हणून मोकळी झाली महाराज. हा, भाजी चिरत होती. हा, तुका आकाश एवढा म्हणून एक चरित्र आहे तुकोबाराय, संताजी जगनाड्यांनी लिहिले, अकोले का जसंची जसं आमच्याकडे आहे ते सुद्धा. हा, त्याच्यातूनच काही नोट्स महिपती महाराजांची काही हे करून त्यांनी असे मुद्दे सगळेचे सगळे तयार केले. आता तुकोबाराय निघाले, आता मागे पाहत नाही तुकोबाराय. एवढे सगळेचे सगळी मंडळी बहिणाबाई बरोबर आहेत, रामेश्वर शास्त्री जे आहेत, चौदा टाळकरी तुकोबारायांच्या बरोबर आहेत. हा कीर्तन महोत्सव सात दिवसांपासून सुरू होता. गावातच राहायला आलेली बरीच मंडळी होती, ठायबशी मुक्कामी राहिलेली बरीच मंडळी होती, सगळ्या लोकांची गर्दी आहे. आणि तुकोबाराय स्मशानाच्या दिशेने जातात. जिथे वैकुंठ गमन मंदिर आहे ते स्मशान आहे. पुढे भिंतीच्या पलीकडे डोकावलं तर तिथं मसनवाटाच तुम्हाला दिसेल महाराज. त्या दिशेने तुकोबाराय जाण्याकरिता निघाले. जात असताना सोसाट्याचा वारा अशा पद्धतीने सुटला. तो वारा सगळ्या गावामध्ये सर्वांना त्रस्त, धूळ त्यांनी उडू लागली. हा, एवढा वारा भयंकर होता की सर्वजण लपण्याचा प्रयत्न करत होते, कुठे लपून बसा, काही कोणाला समजत नव्हतं. पण तुकोबाराय मात्र सगळ्या लोकांना सांगत होते, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी.
आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी.
कृपा सो द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सो द्यावी.
द्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी. सकळा सांगावी विनंती
माझी
सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, काळवेळ झाला उभा पांडुरंग.
कीर्तनाचा गजर होतोय. सर्व वारकरी तुकोबारायांच्या अवती.